रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, नमस्कार. मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून मी रवी वसंत सोनार. मार्मिक कट्ट्यावर आज आपण संवाद साधणार आहोत पंढरपूर येथील सुप्रसिद्ध असे आयुर्वेदिक तज्ज्ञ, आयुर्वेदिक डॉक्टर डॉक्टर सौरभ सुभाष सोनवणे यांच्याशी. B A M S, P G D E M S अर्थात आयुर्वेद व पंचकर्म तज्ज्ञ असे त्यांचे शिक्षण झालेले आहे. त्यांचा आजपर्यंतचा अठरा वर्षांचा अनुभव आहे. पैकी काही वर्ष त्यांनी पुण्यामध्ये रुग्णसेवा बजावली असून त्यानंतर पंढरपूर येथे त्यांची अविरतपणे रुग्णसेवा सुरू आहे. वातव्याधी, मुतखडा, मूळव्याध याबरोबर इतरही अनेक विकारांवर ते उपचार करतात. त्यांच्याकडे केवळ पंढरपूरच नव्हे तर पंढरपूर, सोलापूर, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश या भागातील अनेक रुग्ण येतात आणि असाध्य व जुनाट विकारांवरती उपचार घेतात. पंढरपूर येथील कर्नल भोसले चौक येथे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे आयुर्वेद क्लिनिक व पंचकर्म सेंटर या नावाने त्यांचा दवाखाना आहे. चला तर मग आपण संवाद साधूयात डॉक्टर सौरभ सुभाष सोनवणे यांच्याशी. सौरभजी नमस्कार.
नमस्ते.
सौरभजी, आयुर्वेदामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण मानलं गेलेलं suvarnaprashan या पद्धतीविषयी आपण चर्चा करणार आहोत. परंतु बऱ्याच पालकांना suvarnaprashan म्हणजे नक्की काय हे माहीत नाही आहे. मग आम्हाला असं विचारायचं आहे की suvarnaprashan म्हणजे नक्की काय आणि सुवर्णप्राशनाचा आयुर्वेदिक ग्रंथामध्ये उल्लेख कुठे आला आहे, तर ते आम्हाला या निमित्त सांगा.
नक्कीच. बघा, आयुर्वेदामध्ये व्यक्तीच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत असे वेगवेगळे संस्कार सांगितलेले आहेत. षोडश संस्कार म्हणजे सोळा संस्कार सांगितलेले आहेत. मग त्याच्यात अगदी जन्मापासून नामकरण संस्कार असेल किंवा मुंडन संस्कार असेल किंवा अन्नप्राशन संस्कार आहे, त्यापैकीच एक संस्कार हा suvarnaprashan संस्कार आहे. तर आता suvarnaprashan म्हणजे काय की मुलांची बुद्धिमत्ता, स्मरणशक्ती, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, तसंच मुलांची शारीरिक वाढ योग्य प्रमाणात होण्यासाठी करण्यासाठीचा हा आयुर्वेदिक संस्कार आहे. आयुर्वेदिक संस्कार म्हणजे आयुर्वेदिक औषधींनी सिद्ध केलेले जे काही suvarnaprashan आहे ते मुलांना दिलं जातं आणि त्यातून मुलांचं एकूणच म्हणजे शारीरिक आणि मानसिक विकासासाठी मदत होते. म्हणूनच या संस्काराला suvarnaprashan संस्कार म्हणतात. आता सुवर्ण आणि प्राशन, सुवर्ण म्हणजे सोनं आणि प्राशन म्हणजे चाटवणे, असं ह्या दोन शब्दांनी मिळून suvarnaprashan हा शब्द बनलेला आहे. म्हणजे थोडक्यात काय की सुवर्ण म्हणजे सोनं आपल्या लहान मुलांना चाटवणे, म्हणून या संस्काराला suvarnaprashan म्हटलेलं आहे. पण याच्यामध्ये आपण फक्त सोनंच चाटवतो का, तर तसं नाही आहे. सोन्याबरोबरच बाकीच्या पण औषधी वनस्पती, औषधी तूप, बुद्धिवर्धक घृत या सर्वाचं एकत्रित मिश्रण करून ते मुलांना बिंदू स्वरूपात किंवा ड्रॉप्सच्या स्वरूपात दिलं जातं. आणि सुवर्णप्राशनचा संदर्भा विषयी बोलायचं झालं तर आयुर्वेदाच्या प्राचीन अशा काश्यप संहितेमध्ये सुवर्णप्राशनचा उल्लेख आलेला आहे, ग्रंथामध्ये उल्लेख आलेला आहे.
ग्रंथामध्ये उल्लेख आहे.
आता काश्यप संहिता तुम्हाला माहितीच असेल, आयुर्वेदामध्ये चरक संहिता, सुश्रुत संहिता, त्याचबरोबर ही काश्यप संहिता, अशा वेगवेगळ्या संहिता म्हणजे ग्रंथ आहेत.
हम्म, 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 हम्म.
त्यापैकी काश्यप संहिता हे लहान मुलांचे जे आजार आहेत, ज्याला आता आपण मॉडर्न परिभाषेत किंवा आधुनिक विज्ञानाच्या भाषेत पेडियाट्रिक्स म्हणू शकतो, या लहान मुलांच्या आजारांचं वर्णन त्यात सर्व आलेलं आहे.
पेडियाट्रिक्स म्हणतो आपण त्याला.
म्हणजे त्यांच्या छोट्या मोठ्या समस्यांपासून त्यांचे आजार, त्यावर केले जाणारे उपचार या काश्यप संहितेत आलेले आहे. आणि ह्या काश्यप संहितेच्याच लेहन अध्यायामध्ये सुवर्णप्राशनाचा उल्लेख फार पूर्वी प्राचीन काळापासून आहे.
हम्म, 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 हम्म.
फक्त हे मधल्या काळात कुठेतरी थोडंसं का काळाच्या कसोटीवर मागे पडत चाललेलं, पण परत आता लोकांमध्ये अवेअरनेस वाढलेला आहे, लोकांमध्ये जनजागृती झालेली आहे आणि त्यामुळे आता लोकही पुन्हा आयुर्वेदाकडे आणि पर्यायाने सुवर्णप्राशनाकडे वळू लागलेले आहेत.
खूप महत्त्वाची आणि चांगली माहिती दिली. त्यानिमित्त आम्हाला समजलं की suvarnaprashan केव्हा सुरू झालेलं आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे. आम्हाला वाटायचं की सुवर्णप्राशनामध्ये फक्त सुवर्णभस्म असतं काय, परंतु सुवर्णभस्माबरोबर इतरही घटक असतात तुम्ही सांगितलं.
Yes, yes, thank you.
खूप खूप धन्यवाद sir.